तुमच्या पण घरी अशा प्रकारे पिकलेली केळी असते आणि जी तुम्हाला खावीशी वाटत नाही, तुम्ही टाकून देता, तर आजची ही रेसिपी ह्या पिकलेल्या केळीपासूनच आहे. तुम्ही आता ही रेसिपी बघितल्यावर तुम्ही बिलकुल पिकलेली केळी ही टाकून देणार नाही आणि मी सांगितलेली रेसिपी तुम्ही पुढे फॉलो करणार. तर आजची आपली रेसिपी आहे ह्या पिकलेल्या केळीपासून आपण अगदी सॉफ्ट स्पंजी असा केक बनवणार आहोत, जो की लहान मुलांना खूप आवडेल आणि तुमच्या घरातील लहान मुलं अगदी आवडीने खातील. चला आपण सगळ्या कृतीकडे वळूया. इथे मी 3 पिकलेली केळी घेतलेली आहे. बघा, एकदम जास्त पिकलेली आहे ही आणि ही केळी ना, या केळीपासून अगदी छान केक तयार होतो आणि खूप स्वादिष्ट लागतो. आणि ह्या केकमध्ये आपण बिलकुल पण अंड्याचा वापर केलेला नाही आणि हा केक आपण ओव्हनमध्ये न बनवता मी तुम्हाला आपल्या कढईमध्ये बनवून दाखवणार आहे. त्यामुळे हा केक खूप इझी बनेल आणि अगदी घरच्या साहित्यामध्येच बनवून तयार होतो. सगळ्यात पहिले आपण काय करायचं आहे, आपली कढई प्रीहीट करायला ठेवायची. हे बघा, आता मी अशा प्रकारे कढई घेते. तुम्ही कुठल्याही प्रकारची कढई किंवा तुमच्याकडे जे भांडं असेल पातेलं ते पण तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही आहे. आता मी ह्या कढईमध्ये बेकिंग करते, त्याच्यामुळे मी ही कढई घेते. आता आपल्याला ही कढई 10 मिनिटापर्यंत झाकून ठेवायची आहे प्रीहीट करायला. त्याच्यामुळे आपला केक अगदी व्यवस्थित आणि छान स्पंजी बनेल आणि तो चांगला फुलेल पण. तर आता आपण हिला प्रीहीट होऊ द्या, तोपर्यंत आपण आपलं पुढची प्रोसेस करूया. आता आपण त्यानंतर आपल्या केक टीन, तुम्ही ज्यामध्ये पण तुमचं केक बेक करायला ठेवणार आहे, तुम्ही ते भांड्याला व्यवस्थितपणे तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. ते मी थोडं तेल टाकते. आपण याला ग्रीस करून घेऊया चांगलं, चारही बाजूने व्यवस्थित आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी याच्यामध्ये बटर पेपर किंवा दुसरं कुठलंही पेपर टाकून तुम्ही बेक करू शकतात. आता मी इथे तेल लावते. चांगलं व्यवस्थित तुम्ही चारही कोपऱ्यांना तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपला केक आहे ना चिपकायला नको खाली आणि अगदी सहज तो बाहेर निघाला पाहिजे. आता तेल लावल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं मैदा टाकून याला चारही बाजूने कोटिंग करून घेऊया. थोडंसं मैदा टाकून घेईल मी याच्यामध्ये आणि तुम्ही गव्हाचं पीठही टाकू शकतात आणि याला चांगलं व्यवस्थित असं चारही बाजूने याला मैद्याने कोटिंग करून घ्यायचं, म्हणजे आपला केक आहे ना हा चिपकता कामा नाही आपल्या भांड्याला आणि अगदी सहज तो बाहेर पडतो झाल्यानंतर. आणि एक्स्ट्रा जे पीठ राहील ना ते तुम्ही काढून टाकायचं आहे. हे बघा, आता पूर्णपणे मी लावून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्रा जे पीठ हे मी काढून घेणार आहे. हे बघा, आपल्या केकच्या भांड्याला मी अगदी छान व्यवस्थित कोटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. म्हणजे सगळ्यात पहिले तुम्हाला ह्या दोन प्रोसेस करायच्या आहेत. आपली कढई आपल्याला प्रीहीट करायला ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपला केक टीन हे रेडी करून ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला केकचे बॅटर झाल्यानंतर ना ते पटकन याच्यामध्ये ओतून आपल्याला बेक करायला ठेवायचं. त्याच्यामुळे आपल्याला ही प्रोसेस सगळ्यात पहिले करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. त्या बाउलमध्ये आपण आपली जी पिकलेली केळी ना ती इथे काढून घ्यायची आहे.
आता आपण आपल्या केळीला ना ह्या फोकच्या साहाय्याने असं व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहे, म्हणजे पूर्ण याला असे बारीक करून घ्यायचे याच्याने व्यवस्थित. हे बघा, इथे मी अगदी व्यवस्थितपणे हे केळं मॅश करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात टाकायचं आहे अर्धा कप वाटलेली साखर म्हणजे पिठी साखर. तुम्ही माप अगदी परफेक्ट घ्या, म्हणजे तुमची रेसिपी बिलकुल बिघडणार नाही. आणि त्यानंतर आपण त्याच कपाने अर्धा कपच तेल टाकणार आहोत. आपलं जे रिफाईंड ऑइल असतं ना ते तुम्ही टाका. कुठल्याही प्रकारचं दुसरं असं राईचं तेल किंवा असं दुसरं कुठलंही टाकू नका फ्लेवर तेल. तुम्ही आपलं साधं जेवणातलं तेल रिफाईंड ऑइल टाकू शकता. आता अर्धा कप मी ते तेल टाकेन आणि आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ते टाकल्यामुळे काय होईल, आपला ना केक कशामध्ये अडकल्यासारखं होणार नाही, अगदी सॉफ्ट आणि स्पंजी बनेल. आता हे पूर्ण आपण ना हे इन्ग्रेडियंट्स असे मिक्स करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. त्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे 1 टीस्पून फुल भरून व्हॅनिला इसेन्स. हे बघा, इथे मी 1 टीस्पून भरून व्हॅनिला इसेन्स टाकते. आता हे पण टाकून आपण व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया. आता आपण हे मिक्स केलेलं सगळं हे बाजूला ठेवायचं आहे. आता आपण आपले ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ना ते आपण एका बाजूला काढून घेऊया. आमच्या इथे खूप पाऊस पडतो, तुम्ही पावसाचा आवाज ऐकू शकताय, त्याच्यामुळे जरा माझा आवाज कमी जास्त तुम्हाला येऊ शकेल. आता इथे आपण पूर्ण ड्राय इन्ग्रेडियंट्स ना याच्यामध्ये आपण काढून घेऊया, गाळून घ्यायचं म्हणजे आपल्याला. आता इथे आपण घेऊया 1.5 कप मैदा. हा 1 कप घेतला, अजून अर्धा कप घेते मी. 1.5 कप मैदा घ्यायचा आपल्याला. त्यानंतर आपल्याला याच्यात टाकायचं आहे हाफ टीस्पून आपल्याला खाण्याचा सोडा घ्यायचा आहे आणि 1 टीस्पून आपल्याला घ्यायचा आहे बेकिंग पावडर. अशा प्रकारे बेकिंग पावडरमध्ये तुम्हाला ते पूर्ण 1 टीस्पून असा पसरा चमचा भरून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपले पूर्ण ड्राय इन्ग्रेडियंट्स हे असे व्यवस्थित गाळून घ्यायचे आहेत. तुम्ही कुठल्या तुमच्या घरातल्या चाळणीने याला गाळून घ्या व्यवस्थित, म्हणजे सगळे आपले ड्राय इन्ग्रेडियंट्स असे एकत्र एकजीव झाले पाहिजे. आता आपल्याला याच्यामध्ये 1 चुटकीभर मीठ टाकायचं आहे. हे चांगलं ड्राय इन्ग्रेडियंट्स आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण हे पण साईडला ठेवूया थोडंसं. त्यानंतर आपण याच्यात टाकण्याकरता मी चेरी घेणार आहे. तुम्ही चेरीच्या ऐवजी काजू, बदाम, ड्रायफ्रूट कुठलेही घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मैदा टाकायचं आहे, म्हणजे हे एका जागी जाऊन बसणार नाही म्हणून आपल्याला इथे मैदा टाकून याच्यामध्ये ना काय होईल, आपल्या चेरी अगदी वेगवेगळ्या ठिकाणी छान पसरेल आणि आपला केक पण टेस्टी लागेल. आता त्यातली बाकीची चेरी मी बॅटरमध्ये टाकेल, बाकीची मी वरतून स्प्रिंकल करेल. आता आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. हे बघा, आपलं आता हे बॅटर पण तयार आहे आणि हे पण तयार आहे. आता आपण याच्यामध्ये आपले हे ड्राय इन्ग्रेडियंट्सचं बॅटर ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण हे आपल्या बॅटरमध्ये टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला याला कट अँड फोल्ड ह्या डायरेक्शनमध्ये आपल्याला याला फिरवायचं आहे. डायरेक्ट तुम्ही असं एकदम फास्ट याला फिरवू नका. आता मी याला दुसरा चमचा घेते फिरवायला. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे 3 मोठे चमचे दूध, 1, 2 आणि 3. आता आपण याला कट अँड फोल्ड ह्या डायरेक्शनमध्ये आपल्याला याला मिक्स करायचं आहे. तिकडे आपली कढईसुद्धा प्रीहीट झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये आपली चेरीज आहे ना थोडीशी टाकूया आणि बाकीचे मी वरतून स्प्रिंकल करायला ठेवलेली आहे. आता आपलं बॅटर हे रेडी आहे. मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, जास्त तुम्हाला पातळ नाही करायचं आहे, मी सांगितलेलं प्रमाण घेऊनच तुम्हाला हे मिक्सचर असं करायचं आहे. आता आपण आपल्या टीनमध्ये हे मिक्सचर लगेच ओतून घेऊया. टीन पण आपला तयार आहे, कढई पण आपली प्रीहीट झालेली आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित तुम्ही याला याच्यामध्ये शिफ्ट करा तुमच्या भांड्यामध्ये. जे पण तुम्ही भांडं घ्याल, कुठलंही घ्या, तुम्ही कुकरचा जरी डबा घेतला ना तरी चालेल. व्यवस्थित याला असं पसरून घेऊया आपण चारी बाजूंना. आता आपण चेरीज टाकून घेतलेली आहे मी. आता आपण जास्त वेळ न वाया घालवता आपल्याला याला बेक करायला ठेवायचं आहे. इथे आपली कढई पण प्रीहीट झालेली आहे. झाकण काढूया आपण आणि याच्यावरती आपण अशा प्रकारे तुमच्याकडे जी स्टँड असेल ना ते तुम्ही ठेवायचं याच्यामध्ये आणि त्याच्यावरती आपल्याला आपला केकचं टीन ठेवायचं आहे आणि याच्यावर आपण झाकण ठेवूया. तुम्ही हे ठेवा, नाही तर मग मी आता याच्यावरती स्टीलचं ठेवेल, म्हणजे आपल्या वरतून आणि खालून याला व्यवस्थित आग लागेल. आता मी याच्यावरती हे भांडं ठेवणार आहे. आता आपल्याला याला 30 ते 35 मिनिटाकरता चांगला एकदम गॅसची फ्लेम तुम्ही बारीक ठेवा आणि त्याच्यावरती तुम्ही ह्या केकला आपल्याला बेक होऊ द्यायचा आहे. जास्त घाई करायची आहे, मध्ये मध्ये उघडून बघायचा नाही आहे. 35 मिनिटानंतर आपण हा केक उघडून बघूया, मग तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आता आपला केक हा झालेला आहे. मी गॅस बंद केला. 35 ते 40 मिनिटापर्यंत मी राहू दिलेला आहे. आता आपण चेक करूया आपला केक हा तयार झालेला आहे की नाही. तुम्ही अशा प्रकारे हे बघा किती मस्त दिसतोय, अगदी छान टेक्स्चर आलेला आहे. तुम्ही चाकू किंवा टूथपिक घालून आपला केक चेक करू शकता. आता मी पूर्ण चाकू घातलेला आहे बघा, माझा चाकू पूर्णपणे क्लीन आलेला आहे, म्हणजे माझा केक हा पूर्णपणे बेक झालेला आहे. आणि तुम्हाला मी काढून दाखवते. हां, आता आपण आपला केक ना पूर्णपणे थंड होऊ देऊया, त्यानंतर मी तुम्हाला याला डिमोल्ड करून दाखवेल. थंड झाल्याशिवाय तुम्ही केक हा काढू नका. हे बघा, आपला केक अगदी पूर्णपणे छान व्यवस्थित थंड झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. पहिले आपण त्याचे चारही कडे आहेत ना ते अगदी मोकळे करून घेऊया आणि मग आपण अशी एक प्लेट ठेवून त्याला असं काढून घेऊया. अगदी सहज निघालेला आहे आपला केक. तुम्ही पाहू शकता किती मस्त छान त्याला कलर आलेला आहे. आता तुम्हाला मी सरळ करून दाखवते. हे बघा, कोणाला वाटणार पण नाही की हा केक पिकलेल्या केळीपासून बनलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे आपल्या केकला आणि अगदी फ्लफीनेस पण खूप छान आलेला आहे. बघा, अगदी मस्त मऊ सॉफ्ट स्पंजी आपला केक बनलेला आहे. मी तुम्हाला हा केक कापूनसुद्धा दाखवते. आणि बेकरीच्या बाहेर गेल्यावर जसा आपल्याला छान सुगंध येतो ना केकचा, अगदी तसाच पूर्ण माझ्या घरामध्ये सुगंध दरवळतोय ह्या केकचा. तुम्हाला मी आता कट करून दाखवते. हे बघा, अगदी मस्त कट होतोय हा केक. हे बघा, हा केक अगदी मस्त सॉफ्ट स्पंजी बनलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि अगदी मस्त सॉफ्ट बनलेला आहे बघा, तुम्ही पाहू शकता. आणि टेस्टला पण खूपच छान असणार आहे. मी त्याला नक्की खाऊन बघेल. आणि त्याला एकदम छान टेक्स्चर, कलर बघा, कुठून तसं दळलेलं पण नाही आहे. त्याला मी 40 मिनटापर्यंत कंटिन्यू राहू दिलेला होता, म्हणून हा छान बनलेला आहे. तुम्ही ना एकदा चेक करून बघायचं, टूथपिक किंवा चाकू घालून बघा. जर तुमचा केक पूर्णपणे तुमची चाकू क्लीन आली तरच तुम्ही हा केक बाहेर काढून डिमोल्ड करा थंड झाल्यावर, नाही तर तुम्ही जास्त घाई करू नका. थोडं 5-1 मिनटं वर खाली होऊ शकतात. तुमच्या कढईच्या किंवा भांड्याच्या हिशोबाने तुमच्या केकला वेळ लागेल. पण अगदी असाच केक तुम्हाला जर बनवायचा असेल तर मी सांगितलेली पद्धत किंवा प्रमाण अगदी योग्य प्रमाण आहे तेच घेऊन तुम्ही हा केक बनवा. तुमचा पण हा केक असाच बनेल आणि आपली पिकलेली केळीसुद्धा वाया जाणार नाही. त्यापासून अगदी असा मस्त सॉफ्ट स्पंजी केक तयार होईल आणि तुमच्या घरातल्या लहान मुलांनासुद्धा खूप आवडेल. तुम्ही पाहू शकता की ते मस्त बनलेलं आहे. आणि आपण जर केलेली रेसिपी कधी चांगली बनते ना तर ती घरातल्याला पण खूप आवडते. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला तर अजिबात विसरू नका. बाय.
500 रुपये.